नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आठवणमध्ये स्वागत आहे. आजचे आपले पाहुणे जे आहेत ते आहेत बाबा चोबे. बाबा चोबेंचा प्रवास बार्शीतला म्हणजेच एका खेडेगावातनं. हुशार विद्यार्थी, पण परिस्थितीमुळे फारसं शिक्षण नाही घेता आलं, तरी देखील एक इलेक्ट्रॉनिक्स मधनं एज्युकेशन असतानाही त्यांचा प्रवास विविध ठिकाणी वाहत आला. जेव्हा पुण्यामध्ये पहिल्यांदा आले, वडिलांनी पाचशे रुपये दिले, सांगितलं परत येऊ नकोस, तिकडेच राहा, तिकडेच नोकरी कर. त्यामुळे पुन्हा गावाकडे जाण्याची हिंमत त्यांची नव्हती. हा प्रवास ऐकताना बऱ्याच वेळेला त्यांचा कंठ दाटून आला. व्यवस्थित बिझनेस सेट झाला इलेक्ट्रॉनिक्सचा आणि अचानक कोरोनाचा डाऊनफॉल आला. कोरोनाच्या डाऊनफॉलमध्ये बऱ्याच लोकांचे व्यवसाय नास्तिनाबूत झाले आणि काहींचे व्यवसाय नव्याने घडले. याच काळाने त्यांना बरंच काही शिकवलं आणि आता दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी एक नवीन कंपनी स्थापन केली आणि त्या कंपनीचं नाव आहे Jayhind Sales. याच्यामध्ये घरातील ग्रॉसरी उपलब्ध आहे. पुण्यामध्ये तीन हजाराच्या वरती जर तुम्ही शॉपिंग केलं या सेल्समधनं तर तुम्हाला होम डिलिव्हरी मिळते. अशा पद्धतीची यांची कंपनी आहे. त्याचबरोबर त्यांच्या बोलण्यातनं एक गोष्ट मला कटाक्षानं जाणवली, ती म्हणजे आता ई कॉमर्सचा जमाना आहे. सगळ्या गोष्टी आपण ऑनलाईन खरेदी करतो आणि म्हणूनच बिझनेसेस हे ऑनलाईन येण्याची काळाची खूप मोठी गरज आहे. जसं ए I generation आलंय, ए आय जनरेशनमुळे अनेक लोकांचे जॉब जात आहेत आणि असंच जर घडत राहिलं तर एक काळ असा येईल की सगळे जॉबलेस होतील. म्हणूनच जागी होण्याची वेळ आहे ही. बाबा चोबे यांचा प्रवास त्यांच्या तोंडून.
नमस्कार, मी माझं नाव बाबा चोबे. मी सर्वप्रथम मी Athavan चॅनलचं मनापासून स्वागत करतो, कारण ही संधी आज तुमच्यापर्यंत पोहोचण्याची मला Athavan चॅनलच्या माध्यमातून मिळालेली आहे. त्याबद्दल Athavan चॅनलचं परत एकदा स्वागत करतो. तर आता मला असा प्रश्न पडला आहे की आपण सुरुवात कुठून करावी, परंतु माझं लहानपण नववीनंतर नववीमध्ये मला क्लास टीचर काटकर मॅडम होत्या आणि दहावीला मुंडे सर होते. पण या दोघांनी मला खूप सपोर्ट केला आणि मला कॉन्फिडन्स दिला. हा कॉन्फिडन्स दिला की तुझ्यामध्ये काहीतरी वेगळं आहे आणि तुझ्याकडं टेक्निकल जो दृष्टिकोन आहे हा तुझ्यामध्ये आहे, तू शक्यतो इंजिनिअरिंग साईड वगैरे तू कर. हे मला दहावीला असतानाच सरांनी सांगितलं होतं. कारण त्यावेळेस आम्ही एक, मला आणखी आठवतं आहे की त्यावेळेस गणपतीचं हे होता, म्हणजे गणपती शाळेमध्ये बसवला जायचा आणि आमच्या सरांचं असं म्हणणं असायचं की जसं आपण पुण्याला गणपती असतात, हलतं हलते झुलते डेकोरेशन असतं, तसं आपण इथं करूया. आणि हे त्यांना मुलाकडून करून घ्यायचं होतं. आणि त्यावेळेस द्रौपदी वस्त्र हा हरण आहे ना, हा हा सीन उभा करायचा होता. आणि त्यावेळेस ते लागणारे इन्स्ट्रुमेंट होते, आम्ही खेडेगावात असल्यामुळे ते काय मिळत नव्हते. मग मी रात्रंदिवस, मला दोन दिवस लागले की आपण हे कसं करू. आणि मी सरांना ते सांगितलं की आपण अशा अशा पद्धतीने सगळं करू शकतो. सर एवढे खुश झाले आणि आम्ही तो डेकोरेशन आम्ही तयार केलं. आणि त्यावेळेस सरांनी मला जो कॉन्फिडन्स दिला आणि त्यावेळेसपासून मी सरांचा आवडता विद्यार्थी आज पण आहे है ना. आम्ही आज पण कॉन्टॅक्टमध्ये आहेत. माझी आई आणि वडील. वडील हे सांप्रदायिक व्यक्ती आहे, कीर्तन प्रवचन, वडिलांचा आदर्श माझ्या डोळ्यासमोर आहे. मी माझ्या जीवनामध्ये त्यांच्या इतकी निस्वार्थी व्यक्ती आयुष्यात कुठलीच बघितली नाही. त्यांनी कधी स्वतःचा विचार नाही केला किंवा पैशाचा विचार नाही केला. आणि ह्या गोष्टीमुळं मला त्यांचा म्हणजे आज वाटतंय, पण त्यावेळेस चिड यायची, कारण लहान होतो त्यामुळे चिड येत होती की वडील आपल्याकडं घराकडं लक्ष देत नाहीत, देवदेव करतात, कीर्तन प्रवचन करतात, त्यामुळे इन्कम सोर्स कमी आहे. त्यामुळं मला ज्या गोष्टी लहानपण माझं हरवलं गेलं. घराची कंडिशन म्हणजे आमची कौटुंबिक आर्थिक परिस्थिती खूप हालाकीची होती. तर मला वाटतं ऑगस्ट सप्टेंबरमध्ये गणपतीचा प्रोग्राम झाला तो, आणि मला विचारलं, अरे तू क्लासला का येत नाही? तर म्हणलं मी येऊ शकत नाही, कारण मी चालत येतोय, तेवढ्या सकाळी मी येऊ नाही शकत. पण मला त्यांना सांगता आलं नाही माझ्याकडे शंभर रुपये नाहीत. तो सर म्हणले ठीक आहे, मी घरी सांगतो तुझ्या, तुला पास काढून देतील. कारण बस त्यावेळेस सकाळी सातला पहिली गाडी असायची. तर त्यांना मग मी म्हणजे मला त्यावेळेस रडू आवरलं नाही. मी त्यावेळी मी मनातून नसताना पण मी माझी परिस्थिती सरांना सांगितली. तर म्हणले असं कर, तू आठच्या बॅचला ये, तुझ्याकडून मी फी घेणार नाही आणि मी ट्युशनला चालू. अभ्यास केला. <clears throat> दहावीला मी माझ्या वर्गात आणि माझ्या गाव गावातली जी मुलं होती त्याच्यामध्ये सर्वात चांगले मार्क मिळाले. आमच्या गावातून मी पहिला आलो. कंडिशन पण अशी होती की कुठलाच पालक त्या मुलांच्या मनाचा विचार करत नसायचे आणि तेच मी पण अनुभवलं. माझ्या मनाचा विचार नाही केला आणि मला अकरावीला ॲडमिशन घेतलं. तर ते एक चांगली गोष्ट अशी झाली की ते टेक्निकल साईड होती आणि माझं अकरावी बारावी पूर्ण झालं. पण ह्या टेक्निकल गोष्टी आणि सायन्समुळं मी तीनच विषयाचा अभ्यास केला, फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ. आणि मी इंग्लिशकडे माझं दुर्लक्ष झालं. आणि ज्यावेळेस फर्स्ट डे पेपरला बसलो मी त्यावेळेस मला तीस मार्काचाच पेपर सोडवता आला. आणि मी विचार केला आता मी तर नापास होणार आहे, मग पुढचा वेळ कशाला घालवू, म्हणून मी पुढचे सगळं एक्झाम दिली नाही, कुठलाही पेपर दिला नाही आणि घरी आलो. घरच्यांना सांगितलं की मी नापास होणार. जसं मी घरी सांगितलं तर मी नापास होणार आहे, आईवडिलांचा पारा चालू. म्हणले आता एक काम कर, तुला शिकायचं बंद, तुझं शिक्षण बंद करू, एक तर शेतात काम कर आणि शिकायचं असेल तर काम करून शिक.
मी काय केलं की एक वर्ष ट्युशन घेतली गावामध्ये, जे गावातली मुलं होती आठवी ते नववी, आठवी नववी दहावीचं ट्युशन घेतलं, मॅथ्स विषय शिकवला. त्याच्यामधून काय पैसा जमा झाला आणि शेतामध्ये काम केलं, त्याच्यातून जो पैसा निर जमा झाला त्याच्यातून मी I T आयला ॲडमिशन घेतलं, I T I electronics केलं. आणि त्यावेळेस आणखी एक गोष्ट मला त्या व्यक्तीचं नाव आवर्जून घ्यावं वाटतं की ज्या व्यक्तीमुळं मी ते I T आयचे दोन वर्ष पूर्ण झाले, लक्ष्मण कवडे नावाचा व्यक्ती आहे, तो त्यांचं इलेक्ट्रॉनिक्सचं शॉप होतं आणि मला कामाची गरज होती. मी असं विचार केला की आपण इतर दुकानात किंवा इतर ठिकाणी काम करण्यापेक्षा आपला इलेक्ट्रॉनिक्स विषय आहे, आपण इलेक्ट्रॉनिक्स शिकतोय तर इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानात काम केलं पाहिजे. म्हणून मी त्या व्यक्तीच्या इथं गेलो, विचारलं की मला काम देताय का, तर म्हणजे तुला काय येत आहे? म्हणलं मला काहीच येत नाही. तो म्हणले तुला काय काम देऊ आणि पगार कशाच देऊ? तर म्हणलं मला काम शिकवा, मी काम करेन. ठीक आहे म्हणलं, जोपर्यंत तुला काम येत नाही तोपर्यंत तू इथं येऊन बसत जा, ज्यावेळेस तुला काम येईल त्यावेळेस मी पगार देईन. आता प्रश्न होता मला रूम भाडं देण्याचा, त्याच्यानंतर मला जेवण्याचा आणि माझा इतर खर्च. पण असं झालं की ती व्यक्ती मला रोज दहा रुपये द्यायची सकाळी आल्यानंतर, की नाश्ता कर, चहा घे, आणि ते दहा रुपये मी तसेच ठेवायचो. आणि अशा पद्धतीनं मी सहा महिने गेले माझे. मग सहा महिन्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की दिवाळी आलेली होती, सगळी मुलं गावी गेली आणि मी तिथेच होतो. तरी अरे म्हणले दिवाळी आहे, तू गावाकडं का नाही गेला? तर नाही काय जाऊन तरी काय करणार. त्यांनी विचारलं मला की तू कुठला काय, <clears throat> माहिती काढली आणि त्या दिवशी त्यांनी मला दिवाळीच्या दिवशी कपडे घेतले आणि दुकानाच्या चाव्या, गल्ल्याची चावी, हे सगळं पूर्णपणे माझ्या हातात दिलं. तिथून पुढचं दीड वर्ष <clears throat> त्या दुकानाचा मालक म्हणून मी काम केलं. त्यांचा बिझनेस, त्यांच्या उधाऱ्या मी सायकलवर जाऊन वसुली केल्या आणि त्यांनी मला जेवढं त्यांच्याकडे नॉलेज होतं बिझनेसमधले सगळे छोटे छोटे गोष्टी त्यांनी मला लहान भावाप्रमाणे शिकवल्या. त्याच्यामुळं मी आज मला गर्वानं सांगावं वाटतं की त्याच व्यक्तीमुळे मी आज बिझनेसमध्ये स्टँड आहे. पण ज्यावेळेस आता मला स्वतःचं दुकान टाकायचं होतं त्यावेळेस परत मी घरी गेलो आणि घरच्यांना विचारलं की आता मला मी I T I माझं झालेलं आहे, मला व्यवसाय करायचा आहे. वडिलांनी एक काम कर म्हणले, हे पाचशे रुपये घे, पुण्याला जा, जॉब कर, आपण व्यवसाय करायचा नसतो. त्याचा ॲड्रेस दिला आणि मी पुण्यात पोहोचलो. तिथे इंटरव्ह्यू वगैरे दिले, भोसरीला गेलो फिलिप्स कंपनीमध्ये. त्यांनी सांगितलं नऊशे रुपये पगार देऊ तुम्हाला. आणि मी चौकशी केली, रूमला भाडं त्यावेळेस काहीतरी मला वाटतं हजार बाराशे रुपये असायचं आणि मेस पण साधारण आठ आठशे नऊशे रुपये होती. मला मी आता हे नऊशे रुपयात कसं भागणार, म्हणून मी तो जॉबचा विचार कॅन्सल केला आणि रिटर्न गेलो. आता घरी सांगितलं होतं की तू घरी येऊ नको, नोकरी कर, घरी येऊ नको. मी विचार केला आपण आता व्यवसाय तर केला पाहिजे. शेवटी विचार विचार केला चला आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीने करू. म्हणून मी एक टपरी भाड्याने घेतली, तिला होतं दोनशे रुपये भाडं. खालून गटार व्हायची, त्या गटारीवर फळी टाकलेल्या फळ्या टाकलेल्या होत्या आणि त्याच्यावरती टपरी होती.
साधारण पहिल्या महिन्यामध्ये बघितलं हजार दोन हजार रुपये बिझनेस झाला, बिझनेस होत होता. पण त्यात काही लोक असे असतात की काही ना काही आपल्याला आयुष्यात संघर्ष कसा वाढेल किंवा आपल्याला प्रॉब्लेम कशी येतील. मी थोडंसं म्हणजे स्वतःला सावरलं त्यावेळी, ते शॉप बंद केलं की जे अनुभव नसताना म्हणजे चालू केलं होतं ते दुकान एक दोन तीन महिने चालून मी बंद केलं. तर एका दुसऱ्या दुकानात कामाला राहिलो. त्यांनी त्यावेळेस मला सांगितलं की तुला अठराशे रुपये आम्ही पेमेंट करू. मी नाही म्हणून सांगितलं. परत त्यांनी सव्वीसशे रुपयाला सांगितलं पेमेंट की मला तुला सव्वीसशे रुपये महिन्याला मी देईन. मी तिथं जॉईन झालो. ते काम करत असताना सव्वीसशे रुपयात माझं काय भागत नसायचं. आणि परत मी पार्ट टाईममध्ये दुसऱ्या काही दुकानात म्हणजे एक टी व्ही रिपेअर केला तर शंभर रुपये घ्यायचो सर्व्हिस चार्ज म्हणून. असं मी कामं चालू केली. आणि ते करत असताना मला दुसरी एक आयडिया मिळाली की आपण जर लोकांच्या घरी जाऊन काम केलं तर ते पैसे आपल्याला एक्स्ट्रा मिळतील. म्हणून मी सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दोन वाजेपर्यंत काम करायचो आणि माझ्या आयुष्याची अशी माझ्या बिझनेसची सुरुवात झाली. हे मी जवळपास दोन हजार चार सालापर्यंत केलं. दोन हजार चारमध्ये कॅपिटल माझ्याकडे तयार झालं आणि मी माझं स्वतःचं दुकान चालू केलं. तर दुकान चालू केलं आणि हे बऱ्यापैकी साधारण दोन हजार तेरापर्यंत मी रिपेरिंग रिपेरिंगच करत होतो. तोपर्यंत लग्न झालं होतं, मुलं झाली होती, हॉस्पिटल होतं, मुलांचं शिक्षण होतं, इन्कम सोर्स बऱ्यापैकी होता. दिवसाचे मी दीड दोन हजार रुपये कमवायचो रिपेरिंग करून. पण असं लक्षात आलं की आपल्याला इन्कम सोर्स आपला वाढला पाहिजे. आत्ता आपण तीस पस्तीस हजार रुपये महिन्याला कमवतोय, हेच अमाऊंट आपलं पन्नास साठ प्लस झालं तर आपण आपल्या कुटुंबाची जबाबदारी पूर्णपणे झेलू शकतो. म्हणून त्यावेळेस परत मी विचार केला की आपल्याला ह्याच्यामध्ये आणखी काय करता येईल. तर मी सेलमध्ये आलो, म्हणजे मी विक्री करायला लागलो. ते विक्री करत असताना विचार केला बायकोला घेऊन करू, मिसेसला घेऊन करू. कपड्याचं दुकान चालू केलं. जोपर्यंत मी लक्ष देत होतो तोपर्यंत व्यवस्थित चाललं. जसं जसं बिझनेस वाढेल आणि लक्ष थोडंसं डायव्हर्ट झालं, बिझनेसमध्ये लॉस येत होता म्हणून ते परत मी बंद केलं. त्याच्यानंतर मी सेल चालू केला. टोटल फोकस मी माझ्या बिझनेसवरच केला इलेक्ट्रॉनिक्समध्ये आणि सेलमध्ये आलो. आणि हे सेल करत असताना साधारण दोन हजार तेरा साली मी स्टार्ट केलेलं सेल रिटेलमध्ये करत होतो, तो मी दोन हजार पंधरा सालाच्या नंतर होलसेलमध्ये आणला. कारण त्यावेळेस म्हणजे माझं विचार करण्याची पद्धत अशी होती की आपलं इन्कम सोर्स कसं वाढेल, म्हणजे आपल्याला दोन पैसे आणखी कसे मिळतील. आणि मग मी होलसेलमध्ये आलो आणि होलसेलमध्ये मला ते कव्हर झालं, कारण माझ्याकडे त्यावेळेस एकशे दहा काउंटर होते. एकशे दहा काउंटरच्या माध्यमातून माझं बऱ्यापैकी नऊ दहा लाख रुपयाचं महिन्याचं सेल व्हायचा. आरामशीर लाख दीड लाख रुपये मिळायचे. दोन कामगार होते आणि व्यवस्थित सगळं चाललं होतं. आज जर विचार मी ज्यावेळेस पाठीमागे वळून बघतो त्यावेळेस असं वाटतं की ते जे लाईफ होतं ज्यावेळेस मी सेलमध्ये होतो एकदम व्यवस्थित चाललं होतं, काही गरज नव्हती बाकीच्या गोष्टी करायची. पण जोपर्यंत तुम्हाला अडचण येत नाही तोपर्यंत तुम्हाला संधी दिसत नाही. आणि तीच परत माझ्या लाईफमध्ये वेळ आली की करोनानंतर म्हणजे दोन हजार एकोणीस वीसला करोना आला आणि त्या पिरियडमध्ये दोन वर्ष साधारण माझा बिझनेस पूर्णपणे ठप्प होता. दोन वर्ष ठप्प झाला, बिझनेस ठप्प झाला. पण मी विचार असा केला की आता हा परत मी स्टार्ट केला आणि विचार केला हा बिझनेस चालत का नाही आहे. कारण काय झालं, करोनाच्या पिरियडमध्ये बऱ्याच लोकांनी म्हणजे ऑफलाईनमध्ये खरेदी करत होते तर ऑनलाईनमध्ये आले.
लोकांना घरपोच सर्व्हिस मिळाल्या. बऱ्याच ज्या होम सर्व्हिस प्रोव्हाइड करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांचा बिझनेस तिथूनच पुढे वाढला आणि त्यामुळे बरेच लोक जे छोटे मोठे व्यापारी आहेत ह्या लोकांवरती अशा काही कंपन्या आहेत की ज्या कंपन्यामुळं रिटेल मार्केट किंवा होलसेल मार्केटमध्ये खूप मोठा फटका बसलेला आहे. त्याच्यामध्ये मोबाईल मार्केटमध्ये त्यांना प्रॉब्लेम आले. माझं इलेक्ट्रॉनिक्स होतं, इलेक्ट्रॉनिक्समध्ये मला प्रॉब्लेम आले. त्याच्यानंतर क्लॉथ मार्केटमध्ये क्लॉथिंगमध्ये ज्यांचे व्यवसाय आहेत त्यांना बऱ्यापैकी प्रॉब्लेम आले. फुटवेअरमध्ये जे काम करतात त्यांना आले. कारण आज लोकांचा कल पूर्णपणे कन्वर्ट झालेला आहे ऑनलाईनकडे, कारण तिकडे ऑफर आहे, स्वस्त मिळते. आणि तोच मी पाहिलं माझ्या बिझनेसमध्ये पण आज सॅच्युरेशन आलेलं आहे. बिझनेस माझा का होत नाही? मी कॉल करायचो, लोकांना फोन करायचो, विचारायचो, अरे तुम्ही येत होते रेग्युलर, तुम्ही माझे कस्टमर होते, आज का नाही येत? तर ते कारण सांगत नव्हते, पण सांगायचे अरे नाही आता काही गरज नाही, आमचं आहे व्यवस्थित. मग मी काय विचार केला की माझ्याच बिझनेसला आहे का सग सगळ्यांच्याच बिझनेसला आहे. म्हणजे माझ्या मित्राची दुकानं होती, तिथं पण मी जाऊन बसायला लागलो. माझं दुकान मी नऊला बंद करायचो आणि माझ्या काही मित्राची दुकान होतं त्यांच्या दुकानात जाऊन बसायचो. त्याला विचारायचो, यार तुझा आजचा सेल किती आहे? मोबाईलवाला विचार, तुझा सेल किती आहे? त्याने मग मला माझा एक मित्र आहे, त्यांचं खूप मोठं दुकान आहे आणि रिटेल काउंटर खूप मोठा आहे. त्या व्यक्तीने सांगितलं गेल्या वर्षीच्या दिवाळी सीझनमध्ये, कोरोनाच्या अगोदरच्या दिवाळी सीझनमध्ये दोन दिवसात मी दीडशे टी व्ही विकली होती आणि ह्या दोन दिवसात माझे सहा टी व्ही पण नाही विकले. मला असं का झालं? त्याला पण विचारलं तर तो पण निरुत्तर होता. असं माझा मित्र शॉपला आला माझ्याकडे आणि त्यांनी मला सांगितलं की सोनीचा टी व्ही मला पाहिजे, ते असं असं मॉडेल पाहिजे. आता मला मॉडेल नंबर आठवत नाही आहे. मी माझ्या डि डिस्ट्रीब्युटरला कॉल केला आणि त्यांना विचारलं असं असं मॉडेल पाहिजे, मला काय म्हणजे लँडिंग काय पडेल, म्हणजे माझी कॉस्ट काय पडेल? तर त्यांनी सांगितलं तुम्हाला ते साडेबासष्ट हजार रुपयापर्यंत पडेल, बासष्ट हजार पाचशे रुपयाला. आता मित्र आहे आणि माझा स्वभाव असा की मित्र असेल किंवा नातेवाईक असेल तर त्याच्याकडून त्याला कमीत कमी प्रॉफिटमध्ये देणे, म्हणजे पैसे दोन पैसे कमी मिळाले तरी चालतील, पण त्या व्यक्तीला आपला सपोर्ट झाला पाहिजे. कारण आज जे मी जगतोय जीवन ते स सर्वांच्या सपोर्टमुळेच आहे. आणि म्हणून मी त्याला सांगितलं की बासष्ट हजार रुपयाचा टी व्ही तुला मी मॅक्झिमम मॅक्झिमम त्रेसष्ट हजार रुपयाला देईल, कारण त्याच्यामध्ये तीनशे रुपये तर ट्रान्सपोर्टिंगच असायचं आणि दोनशे रुपये इन्स्टॉलेशनला द्यावं लागत. त्यामुळे त्याला सांगितलं, त्यांनी मला ॲम करून दाखवलं आणि तिथं तो टी व्ही दाखवला अठ्ठावन्न हजार रुपयाला. आणि त्यावेळेस माझ्या डोक्यात क्लिक झालं की आत्ता हा बिझनेस आपल्याला रन करून उपयोग होणार नाही, कारण कालांतरानं आपण बेकार होणार, आपल्याला बिझनेस तर टोटली कॉलॅप्स होईल आणि आपण हा जो बिझनेसचा डॉलर आहे, दोन माणसाची पगार, दुकानाचं भाडं, लाईट बिल, हे सगळे मेंटेनन्स पण आपल्याला सर्वाईव्ह नाही होणार. आणि त्या दिवशी मी निर्णय घेतला की आता आपण हा बिझनेस क्लोज करू. परंतु दुसरी एक गोष्ट अशी होती की हा रिटेल काउंटर जरी माझा कमी झालेला असला तरी त्यावेळेस माझा होलसेल काउंटर बऱ्यापैकी होता. म्हणून मी विचार केला चला आता म्हणलं आपण काहीतरी नवीन अपॉर्च्युनिटी शोधू. आणि म्हणून त्यावेळेस मी ठरवलं की आपण कुठंतरी बाहेर जाऊन बघूया, अनुभव घेतला पाहिजे, आपल्याला तर वेगळं काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर ह्या बिझनेसमध्ये आपण टिकू नाही शकणार. आणि म्हणून मी पुण्याला आलो. कशासाठी आलो होतो? जॉब शोधण्यासाठी. त्यावेळेस पुण्याला आलो, योगायोग असा की एक माझा मित्र पुण्यातला, त्याला मी फोन केला, अरे मी असं असं जॉब शोधण्यासाठी येतोय, मला काय जॉब मिळेल का? त्यांनी सांगितलं ड्रायव्हरचा एक जॉब आहे. मला ड्रायव्हिंग येत होतं, म्हणजे मी ड्रायव्हर पण आहे.
म्हणून मी विचार केला चला ठीक आहे बघू, म्हणून मी आलो होतो. दुसरा एक मित्र होता, त्याला फोन केला, ते म्हणलं एक मार्केटिंग कंपनीचं तुम्हाला एक ऑफर आहे, त्याला पण एक माणूस पाहिजे चांगला, तुम्ही येऊन बघू शकता. मग मी विचार केला ड्रायव्हरपेक्षा ते बघूया. म्हणून त्या मार्केटिंग कंपनीच्या मालकाशी मी भेटलो. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की अशी अशी कंपनी आहे, असा अमाऊंट आहे, हे सगळ्या सिस्टम त्यांनी समजावून सांगितले. मी विचार केला ठीक आहे, पण हा बिझनेस काय रन नाही होणार. त्याला मी एकच सांगितलं की सर हा बिझनेस रन नाही होणार, त्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल. मी काम करीन तुमच्याबरोबर, पण एक ॲज अ एम्प्लॉय म्हणून काम करेल. आणि मी मागणी केली तीस हजार रुपयाची. त्यांनी म्हटलं तीस हजार तुला मी नाही देऊ शकत, दहा हजार रुपये तुला देईन आणि एक्स्ट्रा इन्सेंटिव्ह देईन, किंवा जेव्हा तू काम करशील त्याच्यावरचं कमिशन देईन. मी साधारण मला ती तारीख आणखी पण आठवते, सव्वीस मे दोन हजार बावीसला मी स्वारगेटला त्या व्यक्तीला भेटलो होतो. त्या व्यक्तीबरोबर आमचं डिस्कस झालं, त्यांनी इमिडिएट माझ्या अकाउंटला दहा हजार रुपये टाकले पण, आणि मी रिटर्न गेलो आणि त्या कंपनीचं मार्केटिंग एक महिनाभर केलं. एक महिन्यानंतर असं लक्षात आलं की ती जी कंपनी आहे ती कुठलीही गोष्ट प्रोव्हाइड नाही करत, फक्त पब्लिककडून पैसा कलेक्ट करते आणि ह्याच्यामध्ये लोकांची फसवणूक होते. म्हणून मी त्यांना सांगितलं सर हे नाही जमणार मला. आणि मग त्यांनी म्हणले आपल्याला कसं करावं लागेल, म्हणलं त्याच्यासाठी कॅपिटल भरपूर लागणार आहे, तुम्हाला जर मार्केटिंग कंपनीच चालू करायची असेल किंवा असंच काही वेगळं करायचं असेल तर कॅपिटल कमीत कमी वीस ते पंचवीस लाख रुपयाचं लागणार आहे. ते बोलले माझ्याकडे दोन करोड रुपये, दोन करोड आहे, तुला कसं करायचं तसं कर, तुला मी म्हणजे त्यांनी मला कॉन्फिडन्स दिला आणि मी कामाला लागलो. कामाला लागल्यानंतर असं लक्षात आलं की ह्या व्यक्तीचं नेचर बरोबर नाही आहे, कारण त्यांचे मला काही पर्सनल गोष्टी माहीत झाल्या, ते मला आवडल्या नाही. त्या गोष्टीचा मी उल्लेख पण इथं करू नाही शकत, कारण त्या गोष्टी नाही बोलल्या पाहिजे. ते लक्षात आलं की हा माणूस आहे ना टोटली वेगळ्या पद्धतीचा माणूस आहे, याच्याबरोबर आपल्याला काम करून नाही जमणार, कारण ह्यांचं इंटेन्शन एकच आहे की पब्लिकचा पैसा आपल्या खिशात कसा येईल. आणि ज्यावेळेस मला हे रिअलाईज झालं त्यावेळेस मी त्यांना बोललो सर हा जो प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट तुमचा तुम्ही रन करा, मला सॅलरीवर मी काम करेन. त्यांनी सॅलरी नाकारली आणि ते प्रोजेक्ट बंद करायचं ठरवलं. तोपर्यंत साधारण एक दोन दीड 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 लाख रुपयाच्या आसपास खर्च झाला होता आणि तो मी माझी सॅलरी पण बुडाली, पैसा पण बुडाला. परंतु एक गोष्ट त्यावेळेस लक्षात आली की आपल्याला नशिबात नोकरी नाही, म्हणजे आपल्याला हा जो जे आपण करतोय पहिल्यापासून, कारण नोकरी नाही तर तुला व्यावसायिकच बनायचं आहे, आणि हे मला क्लिक झालं. दुसरी एक गोष्ट मला त्यावेळेस रिअलाईज झाली की आपण काय केलं पाहिजे. मी ह्याच्यावर विचार केला तर परत मला पाठीमागे जावं लागतं, कारण दोन हजार सोळा साली ज्यावेळेस मी बार्शीमध्ये माझं इलेक्ट्रॉनिक्सचं शॉप होतं त्यावेळेस महिला कस्टमर माझ्याकडे असायच्या आणि मी बऱ्याच रिपेअरिंगमुळं माझा घराघरात संपर्क होता. काही महिला सांगायच्या आम्ही हे बनवतोय, सॅम्पल घेऊन जावा, फ्रीमध्ये देत होत्या, आम्ही ते टेस्ट करायचो, ते चांगलं पण असायचं, ऑर्डर पण द्यायचो. पण त्यांनी विचारलं कसं काय चालला बिझनेस, तर त्यांनी सांगत होते की हा बिझनेस म्हणजे आम्हाला कस्टमरच नाही मिळत, महिन्यात दहा वीस किलो पण विकत नाही. मग मी विचार केला ठीक आहे आपण असं एक कन्सेप्ट तयार करू की जे नवउद्योजक आहेत, जे व्यावसायिक आहेत, की ज्यांच्या प्रोडक्ट क्वालिटी आहे, ज्यांच्या प्रोडक्टला जर लोकांपर्यंत आपण पोहोचवलं तर त्या क्वालि प्रोडक्टला मागणी पण वाढेल, त्यांना दोन पैशाचं आपल्याकडून वेगळ्या पद्धतीने सपोर्ट होईल, कारण त्यांचा माल विकला जाईल. हा त्यावेळेस माझ्या डोक्यात विचार आला. आठवलं की आपल्याला ज्या बिझनेसनं आपल्याला बिझनेसमधून बाहेर का निघ म्हणून सांगितलं की जी ऑनलाईन मार्केटिंग किंवा त्याला ई कॉमर्स म्हणतो, मी विचार केला मग तर त्याच पद्धतीने आपण जर मार्केटला उतरलो तरच आपण मार्केटमध्ये टिकू शकणार आहे. म्हणून मी तो कन्सेप्ट परत ह्याच्यावरती साधारण एक सहा सात महिने अभ्यास केला आपलं कसं पाहिजे, बिझनेस कसा रन करता येईल, ह्या सगळ्या गोष्टीवर मी बारकाईनं अभ्यास केला. गुगलचं मी आभार मानतो, कारण सगळ्या गोष्टी मला गुगलनं मिळाल्या, गुगलकडून मिळाल्या. वेगवेगळ्या मार्केटिंग फील्डमधले जे लोक आहेत त्यांच्याशी मी डिस्कस केलं आणि मग मी ठरवलं की आपल्याला आता काहीतरी प्रोजेक्ट आपण रन केला पाहिजे. आणि हा ही कंपनी जी आज आम्ही स्टार्ट केलेली आहे ते आज एकदम व्यवस्थित चालू आहे. हां, बिझनेसमध्ये स्ट्रगल तर असतो, यश मिळणं. आणि तुम्हाला एक मुलाखतीद्वारे मी एक आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो की सक्सेस ही एक अशी व्यक्ती आहे, तिला इगो खूप आहे, ती कधीही तुमच्याकडे येणार नाही, तुम्हालाच त्यांच्या त्याच्याकडे जावं लागेल. आणि तो मार्ग म्हणजे फक्त मेहनत आहे आणि प्रामाणिकपणा आहे. त्या दोन गोष्टी घेऊन जर आपण चालत राहिलो तर तुम्हाला यश मिळण्याशिवाय राहणार नाही. माझे आणखी एक मित्र आहेत की ते नेहमी म्हणतात, त्यांचंच हे वाक्य आहे, हे माझं नाही, यश अशी व्यक्ती आहे की तो खूप गर्विष्ठ आहे, त्याच्याकडे तुम्हाला जावं लागेल. मला एवढंच सांगावं सांगताना अभिमान वाटतो, ही मला प्रेरणा ज्या मित्रामुळे मिळाली, ज्या कंडिशनमध्ये मिळाली, ज्या परिस्थितीने दिली, त्या सर्वांचं परत एकदा मी आभार मानतो. कारण ह्या घटना जर माझ्या लाईफमध्ये घडल्या नसत्या, हा संघर्ष माझ्याकडे नसता आला, तर मी आज तुमच्यापर्यंत पोहोचू पण नसतो शकलो. आपल्याला जॉबलेस इंडिया हे नावानं आपल्याला ओळखावं लोक ओळखतील, जॉबलेस इंडिया म्हणजे भारतातल्या लोकांना काम नसेल. त्याचं कारण कारण आज जी टेक्नॉलॉजी विकसित होते, बघा ए I technology आली, ए I technology टेक्नॉलॉजीमुळं कितीतरी आज सॉफ्टवेअर इंजिनियरचं काम गेलेलं आहे. आज ए टी एम आलं, जे लेटेस्ट डिजि डिजिटल मार्केटिंग आलं किंवा डिजिटल मनी आलं, त्यामुळं असं झालं की बँकिंग सेक्टरमधल्या कितीतरी जागा आज मोकळ्या आहेत, तिथं लोकांना कामच नाही, कारण पैसा आपण टोटली ऑनलाईन देतोय, ऑनलाईन घेतो, त्यामुळे बँकेचा लोड कमी झाला, त्यामुळे बँकेतले पण जॉब गेलेले. आज एज्युकेशन सेक्टरमध्ये पण अमेरिकेमध्ये तुम्ही फॉरेन कंट्रीमध्ये जर पाहिलं तर पूर्णपणे कोर्सेस ऑनलाईन आहेत. आज हे आपल्याकडे पण येऊ घाते, म्हणजे आज उद्या कालांतरानं आपल्या शाळा कॉलेजेस पण बंद होणार आहेत, प्रत्येक विद्यार्थी घरात बसून शिकणार आहे. अशा अनेक गोष्टीचा मी विचार केला की येणारा काळ आहे तो टोटली डिजिटल आहे, टोटली ऑनलाईन आहे, आणि ह्या काळाबरोबर आपल्याला जर गेलं तरच आपण मार्केटमध्ये टिकणार आहे. ऐकलं, त्याच्यातून तुम्हाला प्रेरणा मिळ मिळ मिळली असेल तर असंच तुम्ही पण डेव्हलप झालं पाहिजे, यशस्वी झालं पाहिजे, एवढीच मी तुम्हाला सर्वांना सदिच्छा देतो. आणि दुसरी एक गोष्ट की ज्यांच्यामुळं मी तुमच्यापर्यंत पोहोचलो आहे असं Athavan चॅनलचे मी शतशः आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.